लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची पहिली यादी आज शनिवारी जाहीर झाली. sharad pawar यांच्या पक्षाने पहिल्या यादीत पाच उमेदवारांची घोषणा केली आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी या उमेदवारांची घोषणा केली. पक्षाच्या पहिल्या यादीत दिंडोरीतून भास्कर भगरे, बारामतीतून तिसऱ्यांदा सुप्रिया सुळे, वर्धामधून अमर काळे, शिरूरमधून दुसऱ्यांदा डॉक्टर अमोल कोल्हे यांना तर अहमदनगर दक्षिणमधून निलेश लंके यांना उमेदवारी देण्यात आली आहे. लंके यांनी कालच आमदारकीचा राजीनामा दिला होता. माढा मतदारसंघासाठी मात्र या यादीत उमेदवार घोषित केलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून पहिली यादी सोशल मीडियावर शेअर करण्यात आली आहे. एक्सवर करण्यात आलेल्या पोस्टमध्ये विजयाचा निर्धार पक्का करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या केंद्रीय संसदीय मंडळाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची पहिली उमेदवार यादी जाहीर केली आहे. आदरणीय खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्तासमोर रणशिंग फुंकण्यासाठी तुतारी सज्ज आहे असे म्हटले आहे. आता उर्वरित यादी कधी येते?